अब की बार
सर, ज्या पद्धतीने 50% टेरिफ भारतावर लावलेला आहे ट्रम्पनी, हा मोदींचा पराभव आहे का? ह्याच्याकडे कशा रीतीने बघता येतं? ज्या पद्धतीने ते सांगतायत की शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी आणि मच्छीमारांसाठी आम्ही कुठलाही कुणाशीही विरोध घ्यायला तयार आहे, आम्ही याच्याबाबत कुठलीही तडजोड करणार नाही, खरं नेमकं काय आहे, टेरिफ कशामुळे लागलं?
एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नेहरूंपासून ते मनमोहन सिंग पर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना ॲड्रेसही केलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही. जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाहीये हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> Modi जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये. शिरकाव करत नाहीये. यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्यकर्ता राहणार नाही, तर हा बाहेरून आलेला माणूस म्हणजे इमिग्रंट ज्याला आपण म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे. मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे.
भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे, पण त्यांची जनसभा घेणं ही असताना वेगळा अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा परिणाम आपण असताना सिंदूरमध्ये सुद्धा बघितला की एकही देश आपल्याबरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस रशियासारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे. रशियाचं तेल आपण असताना विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही, पण भारताला सुद्धा फायदा होतोय. भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता 20 वर्ष, त्याच्यामध्ये 20,000 कोटी गुंतवून चालू करून दिला अशी असणारी परिस्थिती आहे. जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे,
का राजीनामा द्यायला
का राजीनामा का द्यावा लागला नाही?
त्याचं काही बाहेरच पडत नाहीये का राजीनामा द्यावा लागला, हे आम्हालाही काही कळलेलं नाही का राजीनामा झालाय तो,
गडबड आहे, काहीतरी वेगळं का?
अजिबात काहीच कळत नाहीये.
ते नोटा सापडलेल्या न्यायाधीशाचे याचिका फेटाळून लावलेली आहे सुप्रीम कोर्टाने वर्मांची आणि की ते हा अभियोग चालणार म्हणून सांगितलं. सुप्रीम कोर्ट जरा फार चांगल्या रीतीनं निर्णय द्यायला लागले अलीकडे वाटते. आणि या सुप्रीम कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादी या फुटीचा निर्णय येईल चांगल्या पद्धतीने करा.
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदललाय असं कुठे तुम्ही ऐकले का? म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन होता,
बरोबर.
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशन नंतर तुम्हाला असं अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी न्यायाधीश पाटील म्हणून आपले इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला, नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही.
त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय जो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिक दृष्ट्या शक्य नाही.
ते एकदा निर्णय तुम्ही दिलात की बा सिम्बॉल आणि पक्ष यांचा आहे,
निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने
ते नाही, तो आता सुप्रीम कोर्टाकडे गेलेला आहे, बरोबर आहे. निवडणूक आयोगाने दिलेला निकाल आहे. आता निवडणूक आयोगाकडे पाठवलं कोणी?
कोर्टाने पाठवलं
कोर्टानेच पाठवलं की एवढं तुम्ही तपासा आणि आमच्याकडे घेऊन या. तो निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या वतीनेच निर्णय आहे.
हो.
त्याच्यामुळे एका बाजूने त्यांचाच निर्णय आहे तो.
साहेब, मुंबई
म्हणजे ठाकरेंना, एक मिनिट, ठाकरेंना त्यांचा पक्ष किंवा शरद पवारांना त्यांचा पक्ष परत मिळू शकेल असं वाटतंय? मूळ पक्ष.
एक Election होऊन गेला, त्याच्यामधला सर्व मतदान होऊन गेलंय. त्या मतदानामध्ये एकनाथ शिंदेच्या बाजूने अधिक मतदान झालंय आणि अजित पवारांच्या बाजूने अधिक मतदान झालेलं आहे.
त्यांच्या पक्षाची जी घटना आहे त्याच्यानुसार झाल्यामुळे हे आता
शेवटी कसं आहे की लोकशाहीमध्ये जनमानस हा त्याच्यातला महत्वाचा आहे.
लोकसभेला ही परिस्थिती जरा वेगळी होती, म्हणजे शरद पवारांना अधिक मतदान झालं होतं,
विधानसभा मतं होती, उद्धव
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेंना अधिक झालं होतं.
ठाकरे झाले.
हो
विधानसभेला उलट झालं.
विधानसभेला
हो, त्यांना त्या पक्षाला मिळालेलं मतदान आहे, या पक्षाला मिळालेलं मतदान नाही. एक लक्षात घ्या, या सिम्बॉलला मिळालेलं मतदान हे
धनुष्यबाण.
धनुष्यबाण आणि घड्याळ या दोघांचं मतदान जे आहे हे काउंट केलं जाणार. त्याच्यामुळे हा निर्णय माझ्या दृष्टीने कोर्ट बदलेल असं मला वाटत नाही.
साहेब,
दोन ठाकरे.
जे प्रकरण झालं, जातीवाचक शिवीगाळ, त्यामध्ये कुठलीही गंभीरपणे दखल घेतली जात नाही.
ते मी असं म्हणेन, हे दुर्दैव आहे की एक प्रकरण आपल्याला लक्षात येते. मी आत्ता गेल्या 8-10 दिवसामध्ये 12 प्रकरणं हँडल करतोय की ज्याच्यामध्ये पोलीस FIRच नोंदवायला तयार नाही आहेत. आणि मला असं दिसतंय की मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचं पोलीस डिपार्टमेंट ऐकतच नाही आहे.
एका म्हणजे ज्या अर्थी पोलिसांची एवढी हिंमत होते की लेखी देतात, पुण्याच्या प्रकरणामध्ये त्यांनी लेखी दिली आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की तुमच्याकडे कोणी FIR करायला आलं तर तुम्ही FIR नोंदवा, त्याची चौकशी करा आणि मग तुम्हाला वाटलं कोणाला अरेस्ट करायचं असेल तर अरेस्ट करा. हे जे पोलीस डिपार्टमेंटने मनमानी पोस्टिंग्स या स्वतःच्या करून घेतलेल्या आहेत, या मनमानी पोस्टिंगच्यामुळे ही एका प्रकारचं सरकारच्या विरोधात बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. की आम्ही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला हे नाही सांगितलंय की ज्या आरोपींची नावं येतील त्यांना अरेस्ट करा, असं नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. सुप्रीम कोर्टाने सांगितले की जो कोणी कंप्लेनंट असेल त्याचा FIR तुम्ही नोंदवा, त्याला जे म्हणणं आहे ते तुम्ही नोंदवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा त्याच्यामध्ये, आणि मग दिलेली माहिती खरी असेल तर मग तुम्ही असतात त्याच्यावरती कारवाई करा.
हे संपूर्णपणे गृह विभागाचा
हे पूर्णपणे मंत्रिमंडळाचा अपयश आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. हे जे चॉईस ऑफ पोस्टिंग्स, नातेवाईकांच्या पोस्टिंग्स, मर्जीतल्यांच्या पोस्टिंग्स याच्या नादामध्ये जे लागलेले आहेत, त्या नादामध्ये लागलेले असताना पोलीस आता उत्मातावरती उतरलेले आहेत की आम्ही इन्व्हेस्ट केलेलं आहे, आम्हाला रिटर्न आल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. हे एका दृष्टीने बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
यालाच पुण्यामधलीच घटना कोथरूडमध्ये ते सांगतायत की चार भिंतीच्या आत झालं.
धोक्यात आणलेली आहे हा सगळ्यात मोठा भाग आहे. दुर्दैवाने म्हणेन की इथला विरोधी पक्ष कुठलाही असो तो त्याला लखवा मारलेला आहे आणि लखवा मारला असल्यामुळे भारताला घेरण्याच्या भूमिकेमध्ये जग असताना कुणामुळे तर नरेंद्र मोदी एकट्यामुळे. जनतेला माझं आव्हान राहणार आहे की व्यक्ती की देश, हा आता प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. देशाला वाचवायचं असेल या घेरण्यापासून जर वाचवायचं असेल तर यापुढे नरेंद्र मोदींच्या पक्षाला सत्तेवरती येऊ देता कामा नये, हे लक्षात घ्या. उद्या तो 1000चे 10,000 सुद्धा वाटेल. आज तो कंट्री लिकर वाटतोय, उद्या तो असताना स्कॉचच्या बॉटलही वाटेल. त्याला बळी पडलात तर देशाला बळी कराल, हे लक्षात घ्या. जेवढं समजावून सांगण्याचं तेवढं आम्ही समजावून सांगतो आहोत. शेवटी आता देशवासी हा मतदार आहे, तो शानपणाने वागेल की दारुड्यासारखा वागेल हे त्यांनीच ठरवायचं आहे.
कोण पर्याय कोण देऊ शकतो? राहुल गांधी.
माझं म्हणणं आहे, पर्याय गेला खड्ड्यात. तुम्हाला वाचवायचा देश आहे आणि कोणापासून वाचवायचा आहे तर नरेंद्र मोदीपासून वाचवायचा आहे आणि त्याच्या पक्षापासून वाचवायचा आहे. त्याला घालून टाका. 140 कोटीमध्ये कोणतरी पुढे येऊन या देशाला चालवू शकतो, ही ताकद आहे, हिंमत आहे, याच्यावरती विश्वास ठेवा.
75 वर्ष पूर्ण होतील त्यांना पुढच्या महिन्यात, ते निवृत्त होतील अशी चर्चा आहे. नरेंद्र मोदी किंवा संघाचं पण चाललंय असं काय वाटतंय, म्हणजे खरंच व्हावं, निवृत्त होतील?
ते निवृत्त झाले तर अधिक चांगलं आहे. मी असं म्हणेन की देशाला घेरण्याचा भाग जो चाललाय तो थांबेल.
देशात आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे का?
पूर्णपणे उंबरठ्यावरती आहे.
ही चौथा नंबर आला, पाचवा नंबर आला आर्थिक.
ते नाही, प्रश्न असा आहे की तुमची आज जनसंख्या आहे, जनसंख्या असल्यामुळे तुमची उलाढाल आहे. जगामधला असणारं लोकसंख्या कमी होत चाललेली आहे, त्याच्यामुळे त्यांची उलाढाल कमी आहे. आता ह्या उलाढालीवरती आपण चौथ्या नंबरवरती आलेलो का? तर बाजारामध्ये इतर देशांकडे 10 माणसं असतील तर आपल्या बाजारपेठेमध्ये विकत घेणारा 200 माणसं आहेत. त्याच्यामुळे आपण असणारा वरती आलो अशी असणारी परिस्थिती आहे. पण प्रत्यक्षात आपण दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहोत अशी परिस्थिती आहे.
देशातील विरोधी
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदललाय असं कुठे तुम्ही ऐकले का?
म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन होता,
बरोबर.
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशन नंतर तुम्हाला असं अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी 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 न्यायाधीश पाटील म्हणून आपले इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला, नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही. त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय जो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिक दृष्ट्या शक्य नाही.
तर एकदा निर्णय तुम्ही दिलात की बा सिम्बॉल आणि पक्ष यांचा आहे,
निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने.
ते नाही, तो आता सुप्रीम कोर्टाकडे गेलेला आहे, बरोबर आहे. निवडणूक आयोगाने दिलेला निकाल आहे. आता निवडणूक आयोगाकडे पाठवलं कोणी?
कोर्टाने पाठवलं.
कोर्टानेच पाठवलं की एवढं तुम्ही तपासा आणि आमच्याकडे घेऊन या. तो निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या वतीनेच निर्णय आहे. त्याच्यामुळे एका बाजूने त्यांचाच निर्णय आहे तो.
म्हणजे ठाकरे आलेत मुंबईला आरक्षणासाठी, आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे तिकडे निघाले, तिकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके ज्या पद्धतीचा संघर्ष समाजात पसरत चाललाय, विष, जातीय विष, हे काय काय होणार आहे? एक तर जरांगेंची भूमिका योग्य आहे का हाकेंची भूमिका योग्य आहे का काय नेमकं कायदा काय सांगतो?
ते आता दोघंही लीडर आहेत पण मास्कलेस आहेत. त्याच्यामुळे मास्क उभा करण्याचा दोघांचा प्रयत्न चाललेला आहे.
म्हणजे आरक्षणाविषयीच नाही,
आरक्षणाविषयी नाही आहे.
ओबीसी आरक्षण जे आहे ते
ओबीसी आरक्षण लागू झालं ना, त्याच्यामुळे आता हाकेंना भांडण्याचा अधिकार राहिलेलाच नाही.
नाही, पण हाके म्हणतायत की ओबीसी आरक्षण जे आहे राज्यातलं ते फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी संपवलंय Maharashtra तलं असं म्हणतायत ते. म्हणजे कुणबीला जे दिलं त्यातून ते आरक्षण ओबीसी संपवलं असं म्हणतायत ते.
कुणबी प्रमाणपत्र हजारो वाटली असं त्यांचा दावा आहे.
ते असे ती वाटले गेली एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये ते आहे.
त्याला कुठल्याही ह्याला अजून मान्यता मिळाली, म्हणजे व्हॅलिडिटी झालेली आहे असं मला कुठेच अजून आढळलेलं नाही. त्याच्यामुळे ओबीसीने असं वाटत असेल की आपल्या आरक्षणावरती गदा घालतंय, तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीने ही भूमिका घेतली पाहिजे मग की आम्ही ओबीसी शिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही. उमेदवार हा ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू. हाकेने ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं.
हत्या आणि कबुतरांसाठी मुख्यमंत्री.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये
मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे. आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <clears throat> किंवा ती मागणी करणार नाही. किंवा तुम्ही म्हणा ना VVPAT आम्ही Election मध्ये भाग घेत नाही, बायकॉट. VVPAT आणा, आम्ही Election मध्ये भाग घेतो. तुमच्याकडे VVPAT नाही ना, बॅलेटवरती या. <clears throat> आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की VVPAT हे कंपल्सरी आहे.
तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय देऊ शकतो?
हो काय काय मला मी जसं म्हणालो की
त्यांचं पण म्हणणं आहे.
ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
थोडक्यात बंड.
पण
थोडक्यात बंड आहे ते.
म्हणजे हे विरोधक नुसते निस्तेज कुठे चित्रातही नाही.
हे कुठे चित्रात नाही आणि कोण विचारत नाही.
आता एक शेवटचं आम्हाला अपेक्षा आहे 15 दिवसांनी काय कळेल, एवढं काय कळवळ.
Thank you very much.
दुसरी गोष्ट सर, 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 दुसरी गोष्ट
शेवटचा प्रश्न काय तो?
तो विषय म्हणजे तुम्ही ज्या कोरोना काळात तुम्ही ते मंदिर उघडण्यासाठी भाग पाडलं, आता त्यानंतर तुम्ही परत आला नाही मंदिर देवासाठी.
आता त्यालाच एक जोडून मंदिर परिसरामध्ये आता कॉरिडॉर राबवला जाणार आहे. साधारण 600 तिथल्या प्रॉपर्टीज आहेत, 600 ते 700, त्या डिमॉलिश करून तिथं कॉरिडॉर केला जाणार आहे आणि तिथल्या स्थानिक रहिवाशांचा त्याला मोठ्या प्रमाणात विरोध आहे, तरी देखील सरकार रेटून घेते.
रेटून घेऊन जाणार. ते हे कसं आहे की वारकरी आणि भक्तगण जे होते त्या सगळ्यांचं होतं की बा मंदिरं ही खुली केली पाहिजेत. <clears throat> जशी बाजारं खुली आहेत तशी मंदिरही खुली केली पाहिजेत. आणि कोणीच लढायला तयार नव्हतं. तर आम्ही म्हटलं आम्ही लढायला तयार आहोत, आम्हाला काही फरक पडत नाही त्या ह्याच्यामध्ये. तेव्हा पंढरपूरचं मंदिर, तुकाराम महाराजांचं मंदिर असणारं हे उघडं झालं पाहिजे. हा माझा एक लढा नाही, माझे 4 ठिकाणी झाले त्या काळामध्ये. खोलेश्वरांचं जे आहे, खोलेश्वर मंदिर जे आहे ते खोलेश्वर मंदिराचंही झालं अकोल्यामधलं. त्याच्यानंतर बुलढाण्याला आहे तेही झालं आणि एक जळगावला आहे तिथलंही असं झालं. तिथल्या कोणी असं केस केली नाही, पण पंढरपूरमध्ये केस झाली आमच्यावरती. ठीक आहे, आम्ही आता फेस करू.
काही कार्यकर्त्यांनी पोस्ट केली की समन्स निघालाय, भाग्य समजते ते तुमच्याबरोबर त्यांना कॉन्टॅक्ट म्हणजे तुम्ही ते
कॉरिडॉरला होणारा विरोध योग्य वाटतोय का? कारण 50 वर्षा पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं ती त्यांचं नियोजन चाललेलं आहे आणि
ते माझं म्हणणं असं आहे की त्यांच्याशी तुम्ही बोललं पाहिजे, त्याच्यामध्ये त्यांचं योग्य कॉम्पन्सेशन ते आहे ते तुम्ही दिलं पाहिजे. तुमचा हा जो प्लॅन आहे तो प्लॅन तुम्ही रस्ता बांधताय, तुम्ही काही तिथे सोयी करत नाही आहात. एक लक्षात घ्या, येणाऱ्या भक्तगणांच्या सोयी जर असत्या तर मी समजू शकलो असतो. आता तिथला जो कॉरिडॉर जो चाललेला आहे तो रस्त्याचा कॉरिडॉर आहे, सहा पदरी. तो सहा पदरी अजून 1 किलोमीटर लांबही जाऊ शकतो, नुसता रोड असेल तर.
नाही, रोड नाही, परिसर, मंदिर परिसरातलं जिथून
मंदिराच्या दोन्ही
वाराणसी
आम्हाला आत जाऊ दिलं नव्हतं.
गर्दी तिथं खूप होती.
नाही, गर्दी होते हे बरोबर आहे माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये. पण सगळ्यात मोठा जो आहे तो तिथला 6 पदरी रस्ता जो आहे,
150 मीटर काहीतरी रुंदी दोन्ही बाजू.
हा त्या रस्त्याचं जे आहे त्याला विरोध मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे मला वारकऱ्यांकडून माहिती आहे ती सगळी याची. त्यांचं म्हणणं असं आहे की येस, तुम्हाला नंतर एक 15 एक वर्षानंतर आज जी 15 लाख 20 लाखाची गर्दी आहे ती अजून त्याच्यामध्ये वाढेल. नाही, हे चुकीचं म्हणणं असं मी म्हणणार नाही, पण मग तुम्हाला तिथले सगळे जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्याशी तुम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे.
तुम्ही पाठिंबा देणार त्यांना?
चर्चा चालू आहे त्यांच्याशी.
ते तुम्ही प्लॅन तयार अगोदर करताय आणि मग चर्चा करताय. तो प्लॅन तयार करण्याच्या अगोदरच तुम्ही जर चर्चा केली असती तर मग ह्या ज्या शंका आशंका ज्या आहेत की यांना जागा जी आहे ती रस्त्यासाठी पाहिजे की येणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी पाहिजे, तर हा वाद सुरुवात झालाय.
आपण पाठिंबा देणार त्यांना?
साहेब, आपण आता त्यावेळेस मंदिर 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 आंदोलन केलं होतं, तर आता मंदिर चालू झालेलं आहे, आपण दर्शनाला जाणार आहे?
तुम्ही जसं मंदिर खुलं करण्यासाठी हे केलं,
जाऊन येऊनच असतो मी, त्याच्यामुळे काही नवीन नाही.
कॉरिडॉर बाधितांना तुम्ही पाठिंबा देणार का? म्हणजे कायदेशीर काही मदत करणार का त्यांनी
ते आम्ही अजून त्याच्यावरती भूमिका घ्यायची हे ठरवलेली नाही, पण
भेटले तर?
या ह्याच्यामध्ये आम्ही हे करू त्यांच्याशी.
Thank you, thank you.
Thank you.